सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा.
माझी मुलांनी सिलेक्ट केलेलं, त्यांचीच पसंत आहे.
रेट रिझनेबल आहेत.
कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
डायमंड वर्क भरपूर चांगलं आहे, त्यांनी खूप रेखीव काम केलं, अगदी मस्त.
इमिटेशनचं काम त्यांनी खूप सुंदर केलं.
कस्टमरची चॉईस जशी त्यांना कधी कोणाला फक्त फेटा हवा असतो तर आम्ही त्यांना फेटा देतो, कोणाला धोतर हवं असेल तर धोतर देतो.
अच्छा.
तर काही लोक म्हणतात फक्त आम्हाला डायमंड वर्कच हवं.
सोनं डायमंड.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलो आहे विरार वेस्टला ग्लोबल सिटी ॲव्हेन्यू डीमध्ये शॉप नंबर 4मध्ये. मित्रांनो, आज आपण ओमकार आर्ट्स गणेश चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत आणि आपण तिथे पाहणार आहोत छान छान गणेश मूर्त्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन.
नमस्कार मंडळी,
नमस्कार
नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार.
तुम्हा सर्वांचं पहिलं नाव सांगा.
मी श्रद्धा उल्हास नाईक.
मी उल्हास नाईक.
मी प्रकाश चव्हाण.
अच्छा, म्हणजे फॅमिली आहे.
हो.
हो. <chuckles> हा माझा भाऊ आहे.
ओके. अच्छा अच्छा अच्छा
आम्ही पण कोकण असतो. आम्ही लहान असताना आम्ही गावाला गेलो ganpati ला, तर आमच्या काकांचा हे होता कारखाना होता ganpati करताना. तेव्हा आम्ही आर्टिस्ट असल्यामुळे, मी कलाकार असल्यामुळे ते मला तिकडे बसवायचे आणि ganpati करायला मला दाखवायचे.
अच्छा
मग त्यामध्ये मला आवड झाली की बाबा ते रंगवायचं किंवा मूर्त्या बनवायच्या आणि तिथपासून.
आम्ही साधारण एक 18 ते 20 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आहोत. या पेणच्या सुप्रसिद्ध शाडू मातीच्या आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या अशा दोन प्रकारच्या मूर्त्या आम्ही तिकडून घेऊन येतो इकडे. आणि इकडे जसे कस्टमर असतील, कस्टमरांची रिक्वायरमेंट असते आम्हाला डायमंड वर्क हवं आहे, काही म्हणतात आम्हाला धोतर हवं आहे, काही उपरणं हवं आहे, फेटे हवेत.
हो.
कस्टमरची चॉईस जशी त्यांना कधी कोणाला फक्त फेटा हवा असतो तर आम्ही त्यांना फेटा देतो, कोणाला धोतर हवं असेल तर धोतर देतो.
अच्छा.
तर काही लोक म्हणतात फक्त आम्हाला डायमंड वर्कच हवं, आम्हाला फेटा कपडा नको किंवा काय नको.
सोनं डायमंड.
तर काही काही यांची रिक्वायरमेंट असते की आम्हाला साध्या मूर्त्या हव्यात किंवा ह्या बघा, ही साधी 1 फुटाची मूर्ती आहे.
डायमंड.
ही साधी आहे, ही साधी आहे. तर त्याच्यातूनही काही लोकं येतात की आम्हाला डायमंड वर्क हवं आहे किंवा त्याला धोतर नेसून हवं आहे किंवा फेटा हवा आहे किंवा त्याला फक्त उपरणं हवं आहे.
अच्छा. हां हां हां
तर त्या पद्धतीने आम्ही त्यांची रिक्वायरमेंट पूर्ण करतो.
डायमंड करून
आता ही बघा, ही मूर्ती आहे, ही साधी आहे आणि ही डायमंड वर्क केलेली आहे.
हां.
मग हे जसं कलर कॉम्बिनेशन असेल त्या पद्धतीने आम्हाला डायमंड्स घ्यावे लागतात किंवा मणी घ्यावे लागतात किंवा टिकल्या घ्याव्या लागतात, लेस घ्यावी लागते. त्या पद्धतीने आम्ही त्यांचे सजून देतो.
त्यात सजवून देतो.
मग कलर कॉम्बिनेशन करूनच करतो आम्ही.
अच्छा.
त्याच्यातून बघा ही फरक किती दिसतो बघा, ही साधी आहे मूर्ती आणि ही डायमंड वर्क केलेलं.
अच्छा. आणि हे तुम्ही टॅग कशासाठी लावलेत?
हे आमचे बुक झालेले आहे.
हे जशी बुक होतात, जसं कस्टमर लोकांनी बुक केली तर आमच्या ओळखीसाठी की बाबा ही बुक झाली आहे किंवा
बुक
अच्छा.
दुसऱ्या व्यक्तीला परत सेल न करण्यासाठी की बाबा ही बुक झाली तर त्याला टॅग टाकला, त्याच्यावर पिशवी टाकली साफ बीफ करून, त्यांची रिक्वायरमेंट असेल आम्हाला डायमंड वर्क हवं आहे तर आम्ही ते वर्क वगैरे करून त्यांची जसे पहिले बुकिंग होते त्या बुकिंगप्रमाणे आम्ही
हां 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 हां. नंबर टाक.
नंबर टाकून
नंबर टाकून ते वर्क वगैरे करून ठेवून. आता ही बघा, ही 1 फुटाची मूर्ती आहे.
अच्छा.
1 फुटाची त्यांना रिक्वायरमेंट होती की त्यांना एकच डायमंड हवा आहे, तर त्यांना आम्ही एकच, नाराज न करता त्यांना एकच डायमंड लावून दिलेलं आहे.
त्याची रिक्वायरमेंट
ओके.
त्याचप्रमाणे त्याच्या बाजूची ही मूर्ती ही पण 1 फुटाची आहे, तर त्यांना पण फुल डायमंड वर्क हवं होतं, मग त्यांना पूर्ण डायमंड वर्क करून दिलं आहे.
अरे वा, सुंदर. अच्छा.
त्याच्यानंतर ही 1.5 फुटाची त्या बाजूला मूर्ती आहे. या मूर्तीला त्यांना बासरी हवी होती, आम्ही बासरी पण करून दिली. त्यांना मोरपिशी कलरचे ब्ल्यू डायमंड हवे होते, ब्ल्यू डायमंड दिले.
अच्छा.
हां, जसं त्यांचं रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने त्यांना आम्ही करून देतो. हा बघा, हा एक 1.5 फुटाची.
ही किती 1.5 फुटाची म्हणाले? ओके.
त्याचप्रमाणे हा एक लालबाग राजा आहे, हा पण 1.5 फुटाचा आहे.
अच्छा, प्रति लालबाग राजा.
हां हां, प्रति लालबाग राजा त्यांना जसं हवं होतं रिक्वायरमेंट तर ते आम्ही त्यांना दिलेले आहे करून.
हां. ओके. ही किती फुटाची आहे?
ही 1.5 फुटाचे.
अच्छा, ही 1.75 फुटाची आहे का?
हां, पण पुढे आणि त्यांना ह्या प्रकारे हवं होतं पूर्ण डायमंड वर्क करून, म्हणून आम्ही त्याप्रमाणे त्यांना डायमंड वर्क.
अच्छा. हे जे डायमंड वर्क दिसतंय ते सगळं तुम्ही केलंय?
हो सर, हे सर आम्ही केलेलं आहे.
अच्छा.
आणि त्यांना धोतर हवं आहे, त्या धोतर लावायचं आहे कारण त्यांच्या चॉईसप्रमाणे.
अच्छा.
आणि तशीच ही बघा, ही पण बाजूची
हां हां हां.
कपड्याचा धोतर त्यांना हवा आहे,
अच्छा अच्छा.
कपडा धोतर हवं आहे ना,
हां, त्यामुळे
Okay okay.
म्हणून त्यांना त्यांच्या चॉईसच्याप्रमाणे ते आणून देतील, त्याप्रमाणे आम्ही
तेवढंच डायमंड वर्क केलं आहे आम्ही.
Okay.
लावून देऊ. आणि ही पण बघा, ही पण 1.5 फुटाची आहे आणि ह्याला पण पूर्ण डायमंड वर्क करून त्या धोतरासोबत टिकल्या हव्या होत्या.
अच्छा.
आम्ही त्याप्रमाणे त्याला पूर्ण त्यांनी रिक्वायरमेंट आम्ही ते पूर्ण करून दिले आणि त्यांना अतिशय खुश झाले ते आमचे कस्टमर.
हां. अच्छा.
आणि त्या कारण खूप हे तर खुश झालं म्हणून ते आणखी आम्हाला 2-4 त्यांनी आमच्याकडे त्यांनी कस्टमर पाठवून दिले.
अच्छा. अच्छा.
तसेच बघा, ही पण 1.5 फुटाची आहे. ह्याचं पण रिक्वायरमेंट त्याप्रमाणे होतं, आम्ही त्याप्रमाणे त्यांना पूर्ण करून दिलं आहे.
ओके.
हे पण मूर्ती 1.5 फुटाची आहे.
हे पण 1.5 फुटाच्या
हां, 1.5 फुटाची. आता त्याच्या चॉईसप्रमाणे आम्ही त्यांना पूर्ण दिलं का करून त्यांची रिक्वायरमेंट ज्याप्रमाणे होती त्या कलर कॉम्बिनेशनप्रमाणे आम्ही त्यांना डायमंड आणि लावून दिले.
सुंदर मूर्त्या आहेत, सुंदर, फार सुंदर.
हां, आणि त्याचप्रमाणे ह्या ज्या ज्याप्रमाणे त्यांना रिक्वायरमेंट हवी त्याच्याप्रमाणे पूर्ण इवन त्यांना करून दिला. इवन कानाच्यापासून बघा, त्यांना सोंडेपासून ते इवन ते त्यांना ह्याच्या ह्याच्या एका धोतर टिकल्यावर ते पण आम्ही क्लिअर करून दिले.
हां. अच्छा.
तशीच हे बघा, हे पण भाऊची मूर्ती आहे, पण त्यांना फक्त प्लेन हवं होती.
अच्छा.
हां, त्यांना काहीच नको, त्यांना ॲज it is जशी मूर्ती आहे त्याचप्रमाणे होती म्हणून आम्ही त्यांना फक्त त्याच्याप्रमाणे दिले.
अच्छा, या तुमच्या सगळ्या बुक झाल्या मूर्त्या.
हो, आमच्या बुक झालं तर आम्ही त्या टोकन पण लावलेलं बघ त्याच्याप्रमाणे, की आम्हाला जेणेकरून आम्हाला कळतं बाबा हे बुक झालं, किंवा आलेल्या कस्टमरना पण समजते बाबा हे बुक झालेलं आहे.
अच्छा. अच्छा. बुक झालेल्या आहेत, म्हणजे त्यांना सांगायला पण बरं पडतं.
हो, हां, सांगायला बरं पडतं.
या अतिशय सुंदर मूर्त्या आहेत. ह्या पण बुक झाल्या आहेत का?
हो, ह्या बुक झाल्या.
हो, या एक पहिली आहे ती डायमंड वर्क हवी होती.
अच्छा.
पहिली हिला डायमंड वर्क हवं होतं, फक्त त्यांना डायमंड वर्क दिलेलं आहे करून.
अच्छा.
कलर कॉम्बिनेशनप्रमाणे आम्ही सगळं डायमंड लावलेले आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर ही पुढची आहे, त्यांना फक्त फेटा हवा होता, तर त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही फक्त फेटा लावून दिला आहे आणि थोडं डायमंड वर्क, ज्यांना जास्त असं हे नको होतं.
हां. अच्छा.
हां,
ही किती फुटाची आहे मूर्ती?
हे 2 फुटाचे
हे 2 फुटाचे आहे. या तिन्ही मूर्त्या 2 फुटाच्या आहेत. त्याच्या पुढे प्रति लालबाग म्हणतात, आता तुम्ही त्याप्रमाणे ह्या लालबाग राजा आहे, पण त्यांना त्यांची रिक्वायरमेंट, त्यांचं रेड थीम होतं, तर त्यामुळे त्यांचं सगळं रेड कॉम्बिनेशन करून केलेली आहे.
हां. अच्छा. ओके.
त्यांच्या आवडीनुसार. हा, त्यांना धोत्रावर टिकल्या हव्या होत्या, म्हणजे त्या पद्धतीने त्यांना कलरचं कपडा हवा होता, लेस हवी होती, त्या पद्धतीने त्यांना लेस तशीच दिलेली आहे. या सर्व आमच्या 1 फुटाच्या मूर्त्या आहेत. काही बुक झालेल्या आहेत, काही अजून बुक व्हायच्या आहेत, कारण जसे वेळेनुसार कस्टमर लोक येतात आणि तसे बुक करतात, जसं त्यांना वेळ मिळतं त्या पद्धतीने येतात. काही लोक लवकर येऊन बुकिंग करतात, तर काही लोक त्यांच्या सवडीप्रमाणे ह्याच्या नेटवर बघतात की बाबा आम्हाला या प्रकारे आम्हाला धोतर हवं आहे, की या पद्धतीने आम्हाला फेटा हवा आहे.
ते जाते सवडीप्रमाणे जात त्यांचं या प्रकारच्या.
फेट्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, पण त्यांचे रिक्वायरमेंट ते नेटवर बघतात आणि आम्हाला फोटो पाठवतात की बाबा अशा पद्धतीने आम्हाला बनवून मिळेल का. मग
अच्छा, मग तुम्ही तसं कस्टमाइज करून देता?
हो,
आम्ही हां, कस्टमरच्या चॉईसप्रमाणे आम्हाला पण ते थोडंसं नेटवर सर्चिंग करावं लागतं किंवा त्या पद्धतीने आम्हाला थोडंसं.
अभ्यास करून आम्ही ते करतो.
हां हां, या आमच्या 1.5 फुटाच्या मूर्त्या आहेत, त्या अजून बुक व्हायच्या आहेत.
बरं.
आता बघा कस्टमरच्या कृपेने आम्ही काही ते करतो.
आणि या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत.
या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या.
हो, ह्या POPच्यामुळे
अच्छा, या बघा, या 1.25 फुटाच्या आहेत. या 5च मूर्त्या राहिलेल्या आहेत बुकिंग व्हायच्या, एक बुक झालेली आहे, म्हणजे अजून राहिलेल्या आहेत, हां, सेलिंग व्हायच्या, तशा झालेल्या आहेत 1.25 फुटाच्या, पण 5 राहिलेले आहेत.
अजून सेलिंग व्हायच्या बाकी आहे. आणि हे तरी डायमंडवर करून
आणि हे बुक झालेली आहे.
ही बुक झालेली, डायमंडवर केलेली ती बुक केली झालेली आहे. या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या.
हे आमचे 1.5 फुटाच्या POPच्या सगळ्या.
1.5 फुटाच्या.
1.5 फुटाच्या.
हो, 1.5 फुटाच्या आहे. ह्या अजून बुक व्हायच्या बाकी आहे.
या पण 1.5 फुटाच्या.
हो, ह्या पण 1.5 फुटाच्या बाकी आहे.
ह्या पण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या 1.5 फुटाच्या आहेत. खाली बघाल तर 2 फुटाच्या आहेत प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये. जेवढ्या मोठ्या मूर्त्या होत जातील तेवढं त्यांचा जे सौंदर्य आहे ते कलर कॉम्बिनेशन वगैरे ते खूपच छान दिसतं. आता या सगळं बघितल्या मूर्त्या त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या होत्या. आता तुम्हाला पुढे दाखवतो आम्ही शाडू मातीच्या मूर्त्या.
शाडू मातीच्या ह्या ज्या सगळ्या 1.5 फुटाच्या मूर्त्या आहेत आणि ह्यांच्या बुक झालेल्या आहेत कळलं का?
अच्छा.
आणि ह्याला पूर्ण ज्यांनाप्रमाणे एकप्रमाणे आम्ही त्यांचं डायमंड वर्क आम्ही ठेवलं करून ठेवलं आहे.
अच्छा, या शाडू मातीच्या आहेत ना?
ह्या त्या शाडू मातीचे आहे.
ह्याला पण आपल्याला छान डायमंड वर्क करता येतं ना?
हो हो,
म्हणजे शाडू मातीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या विदाऊट डायमंड वर्क आणि डायमंड वर्कमध्ये फरक बघा. हे डायमंड वर्क केल्यानंतर किती मूर्ती खुलून दिसते ती बघा.
ओके.
त्याच्याच बाजूला तुम्हाला बघायला मिळेल की ही विदाऊट डायमंड वर्क शाडू मातीमध्ये विदाऊट डायमंड वर्कमध्ये फरक बघा किती वाटतो तो.
विदाऊट डायमंड वर्क
एक वर्कमध्ये आहे आणि एक विदाऊट वर्कमध्ये आहे. ह्या सगळ्या विदाऊट वर्कमध्ये आहे.
आणि 1.5 फुट आहे सगळ्या. ह्या
1.5 फुटाचे. कस्टमर चॉईसमुळे आम्हाला सगळं करावं लागतं. ज्यांना डायमंड वर्क हवं तर त्यांना डायमंड वर्क करावं लागतं, ज्यांना धोतर हवं असेल तर धोतर नेसून द्यायला लागतं, ज्यांना फेटा हवा असेल तर फेटा द्यायला लागतं. या पद्धतीने आम्हाला प्रत्येकांची आवड निवड जपावी लागते. ती 1.25 फूटमध्ये आहे, ही मधली आहे ती 1.5 फुटामध्ये आहे, त्याच्या पुढे 1 फुटामध्ये.
बाजूला एक फुटाची आहे.
सगळ्या शाडू माती.
सगळ्या शाडू मातीच्या मूर्त्या.
शाडू माती
ओके.
शाडू मातीला एकदम भरपूर जपावं लागतं कारण त्या खूप नाजूक असतात. आता बघा या शाडू मातेच्या आता बघा एक मूर्ती वर्क केलेली
या पण शाडू मातीच्या आहेत? सुंदर.
डायमंड केले, वर्क केले,
आहे, एक मूर्ती विदाऊट वर्क आहे. सेम बघा त्यांचं दोघांचं धोतराचं कलर सेम आहे, पण वर्क केल्यानंतर किती त्याच्यात डिफरंट होतं आणि विदाऊट वर्कमध्ये.
अच्छा.
मग तुम्हाला दिसेल की फरक कसा, म्हणजे डायमंड वर्क केल्यानंतर किती मूर्तीमध्ये
किती उठाव दिसतात ते,
उठाव येतो, एक वेगळा ग्रेस येतो.
उठाव उठाव.
हो. आणि आजकालच्या जनरेशनला हे खूप आवडतं.
पण डायमंड वर्क होतं म्हणून आम्ही त्याला डायमंड वर्क केलेलं आहे पूर्ण. आणि सीताची मूर्ती बघा मोरावर बसलेली, पण तिला डायमंड वर्क नको होतं, त्याला सिम्पल हवं होतं म्हणून आम्ही त्याप्रमाणे सिम्पलच करून ठेवलं आहे. आणि त्या
ह्या किती फुटाच्या आहेत?
या सगळ्या 1.5 फुटाच्या,
ह्या सगळे हे 1.5 फुटाचे आहेत.
ओके.
सगळ्या शाडू मातीच्या आहेत.
अच्छा.
आता सध्या राम मंदिर हा विषय चर्चेचा आहे, तर त्यामुळे मूर्तिकारांनी पण राम मंदिरावर आणि रामावर एक मूर्ती काढलेली. ही जरा वेगळ्या प्रकारची मूर्ती आहे. त्यात राम पण आहेत, ganpati bappa पण आहेत. आणि आमचं एक कस्टमरांना खूप आवडली. त्यांनी आम्हाला रिक्वायरमेंट केली की आम्हाला ही मूर्ती हवी पाहिजे. त्यांना डायमंड वर्क करा, त्यांना धोतर नेसवा, जेवढे चांगलीच चांगली दिसेल असे या पद्धतीने आम्हाला ती मूर्ती सजवून द्या. अजून त्याचं अर्धं काम बाकी आहे. सध्या डायमंड वर्क झालेलं आहे. आता धोतर बाकी आहे, त्यांना उपरणं सोडायचं आहे आणि
धोतर वगैरे बाकी आहे ना?
आयलॅशेस लावायचे.
थोडंसं आयलॅश वगैरे नवीन लेटेस्ट पद्धती करायचं आहे.
इकडे बोर्ड पाहिला, उकडीचे मोदक, चॉकलेटचे मोदक. ओके, तर तुम्ही इथे ऑर्डरप्रमाणे करून मिळतील का?
हो, इथे हो, आम्ही इथे ganpati जेव्हा बुक करायला तर लोकं विचारतात की तुमच्याकडे मोदक मिळतील का, म्हणून आम्ही बोर्ड लावले की आम्ही तेही देतो. म्हणजे मी उकडीचे मोदक, चॉकलेट मोदक, जसं त्यांची रिक्वायरमेंट असते 21, 51 असं बनवून देते आणि पॅकिंग करून त्यांचं.
अच्छा, मग कुठले कुठले मोदकचे तुम्ही बनवता, म्हणजे कुठल्या कुठल्या फ्लेवरमध्ये मोदक बनवता?
उकडीचे ड्रायफ्रूट
मोदकाचे उकडीचे मोदक असतात आणि याचे ड्रायफ्रुट्स घालून चॉकलेट मोदक असतात.
हां, ओके. तर
केसरयुक्त असं
आणि बेसन मोदक पण बनवतो आम्ही. जसं बेसनचे लाडू मागतात लोकं, तसं बेसनचे मोदकही मागतात.
अच्छा,
ते बेसनचे मोदकही आम्ही देतो बनवून.
Okay okay okay.
सध्या कसं झालं, उकडीचे मोदक हा प्रकार जो आहे ना, काय लोकांना आजकालच्या नवीन लोकांना बनवायला येत नाही.
हां हां,
तर त्यामुळे उकडीचे मोदक आणि बाप्पाचा आवडता नैवेद्य, त्यामुळे आम्ही विचार केला की ह्या पण गोष्टी
म्हणून ते आमच्या.
म्हणजे आणखीन लोकांना फिरायला नको कुठे, इथल्या इथे आम्ही तेही देतो त्यांना.
एकाच ठिकाणी.
एक्झॅक्टली, म्हणजे एकाच छताखाली सगळं.
हा हा सगळं सगळं.
सगळं पूर्ण.
Okay okay, good good.
त्यामुळे आम्ही उकडीच्या मोदकाचं हे ठेवलं इकडे, बाबा कोणाला जमत ना जमतं करायला, कोणाला नाही जमत त्यासाठी.
Okay, अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you.
नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव कांचन मारुती पाटील आहे. की माझ्या मुलांना आवडलं मेन.
अच्छा, म्हणजे मुलांमध्ये तुमची मुलं पण आली होती का?
हां. हो, माझ्या मुलांनी सिलेक्ट केलेलं, त्यांचीच पसंत आहे. सगळं मूर्तीमध्ये त्यांना वर्कचं काम खूप आवडलं. दुसरी गोष्ट, मूर्तीमध्ये फेटा, धोतर, आपण अपर्णा घालतोय ते म्हणजे एक नवीन लुक दिसतंय ना. आजकालच्या मुलांना कसं आहे की काही नवीन असं दिसावंसारखं, म्हणजे त्यांचं असं असतंय. कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
आणि
इमिटेशनचं काम त्यांनी खूप सुंदर केलं.
धन्यवाद ताई.
Okay, thank you.
Purnima Pradeep Bandarkar. मला आवडली आहे ॲक्च्युली मूर्ती, एकदम हुबेहूब चांगल्या अशा रिअल वाटत आहेत, एकदम रेखीव आहेत, कलर कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे, त्यामुळे सिलेक्ट करायला पण इझी जात आहे. हां, रेट रिझनेबल आहेत, तसे चांगले वाटले मला. मूर्तीच्या मानाने भरपूर स्वस्त हे केलं आहे, स्वस्त ठेवलं आहे. हां, डायमंड वर्क भरपूर चांगलं आहे, त्यांनी खूप रेखीव काम केलं, अगदी मस्त.
धन्यवाद धन्यवाद.
हां, thank you.
मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे तुमच्या नातेवाईकांबरोबर, मित्रपरिवाराबरोबर, शेजाऱ्यांबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूच्या बेल आयकनच्या ऑल ऑप्शनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. त्याने काय होईल, माझ्या प्रत्येक नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.